श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या कृपा आणि लीलांचा थांग लावणे कठीण आहे. त्यांच्या प्रत्येक चमत्कारामागे केवळ मदत नाही, तर भक्तांसाठी एक गहन आध्यात्मिक संदेश दडलेला असतो. आज आपण त्यांच्या एका अशा चमत्काराची कथा पाहणार आहोत, जी तुमच्या डोळ्यात अश्रू आणेल आणि तुमच्या मनातील स्वामींवरील श्रद्धा अधिक दृढ करेल. हा चमत्कार एका स्त्री भक्ताचा आहे, जिच्यासाठी स्वामींनी चक्क स्त्रीरूप धारण केले. त्यांनी हे का केले आणि यामागचा खरा अर्थ काय होता? चला जाणून घेऊया.
ही कथा स्वामींच्या एका परमभक्त स्त्रीची आहे. ती अनेक दिवसांपासून अनेक मैल चालत फक्त एकाच ध्येयाने अक्कलकोटच्या दिशेने जात होती. तिचा मार्ग खडतर होता, तिचे पाय दुखत होते, पण तिच्या मनात फक्त स्वामींचे दर्शन घेण्याची तीव्र इच्छा होती. ती चालत राहिली, स्वामींचा जप करत राहिली. तिच्या मनात एकच विचार होता, कधी एकदा मी स्वामींना डोळे भरून पाहीन. वाटेत एक मोठी खळखळणारी नदी होती. ती नदी पार करणे आवश्यक होते, पण अचानक आकाशात काळे ढग जमा झाले. सोसाट्याचा वारा सुटला आणि मुसळधार पाऊस सुरू झाला. बघता बघता नदीचे पाणी वाढले, तिचा वेग प्रचंड झाला आणि नदीला मोठा पूर आला. नदी पार करण्याचे सर्व मार्ग बंद झाले. भक्तस्त्री पूर्णपणे हवालदिल झाली. ती एकाकी होती, तिच्या मदतीला कोणीच नव्हते. भयाने तिचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. तिने डोळे मिटले, हात जोडले आणि स्वामींना आर्त हाक मारली. हे स्वामी, माझे प्राण तुमच्या हाती आहेत. माझ्यावर कृपा करा. मी तुमच्या दर्शनासाठी आले आहे. मला या संकटातून बाहेर काढा. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिला वाटले, आता इथेच माझा प्रवास थांबणार. ती भक्तस्त्री पूर्णपणे निराश झाली असतानाच नदीच्या पलीकडून एक अतिशय शांत आणि तेजस्वी चेहऱ्याची वृद्ध स्त्री हातात काठी घेऊन तिच्या दिशेने येताना दिसली. त्या माऊलीच्या डोळ्यात मायेची आणि करुणेची एक विलक्षण चमक होती. त्या स्त्रीनं मोठ्या मायेनं हाक मारली, अगं मुली, घाबरू नकोस, मी तुला नदी पार करून देते. त्या वृद्ध स्त्रीचा आश्वासक आवाज ऐकून भक्त स्त्रीच्या मनात एक नवीन उमेद जागी झाली. तिला वाटले की ही कोणीतरी सामान्य स्त्री नाही, पण तरीही तिला धीर मिळाला. त्या माऊलीनं तिचा हात धरला. तिचा स्पर्श अत्यंत थंड आणि मायेचा होता, जणू काही तिची आईच तिचा हात धरत होती. त्या दोघींनी नदीच्या वाढलेल्या पाण्यातून मार्ग काढत सुरक्षितपणे दुसऱ्या किनाऱ्यावर पाऊल ठेवले.
सुरक्षित पोहोचल्यावर ती भक्त स्त्री कृतज्ञतेने म्हणाली, माते, तुमच्यामुळेच मी वाचले. तुमच्या या उपकारांची परतफेड मी कशी करू? तुम्ही कोण आहात? असे म्हणून ती मागे वळून पाहते तर तिथे कोणीच नव्हते. ती वृद्ध स्त्री क्षणार्धात गायब झाली होती आणि तिच्या जागी साक्षात श्री स्वामी समर्थ उभे होते. स्वामींना पाहताच भक्त स्त्रीनं त्यांच्या चरणांवर आपले डोके टेकवले. स्वामींनी त्यांच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवला आणि हसून म्हणाले, भक्तीत आणि प्रेमात कोणतेही रूप आड येत नाही. माझ्या भक्ताच्या मदतीसाठी मी कोणत्याही रूपात येऊ शकतो.
या चमत्कारामागील मोठा आणि सखोल संदेश. स्वामींनी हा चमत्कार केवळ तात्पुरती मदत करण्यासाठी नाही, तर काही गहन आध्यात्मिक सत्य शिकवण्यासाठी केला. मातृरूपाचे दर्शन आणि शक्तीची शिकवण. स्वामी हे केवळ पुरुषोत्तम नाहीत, तर ते विश्वाचे पिता आणि माता दोन्ही आहेत. त्यांच्यामध्ये पुरुष आणि स्त्री या दोन्ही शक्तींचा समावेश आहे. आपल्या समाजात मातेची भूमिका नेहमीच संरक्षणाची आणि मायेची राहिली आहे. स्वामींनी स्त्रीरूप धारण करून हे सिद्ध केले की त्यांची कृपा, माया आणि संरक्षण हे आईच्या प्रेमासारखेच असीम आणि अटूट आहे. हाच संदेश "आई, मी तुझ्या पाठीशी आहे" या शब्दांतून त्यांनी दिला. सामाजिक आणि मानसिक अडथळ्यांवर विजय. त्या काळात एका एकट्या प्रवास करणाऱ्या स्त्रीसाठी एका अज्ञात पुरुषाकडून, संन्यासी असला तरी, मदत घेणे मानसिकदृष्ट्या सोपे नव्हते. समाजात अनेक मर्यादा होत्या. स्वामींनी हे ओळखले आणि भक्ताच्या मनातील संकोच व भीती दूर करण्यासाठी स्त्रीरूप घेतले. हे त्यांच्या असीम करुणेचे आणि भक्ताच्या मानसिकतेचा आदर करण्याचे उत्कृष्ट उदाहरण आहे. श्रद्धा आणि विश्वासाची परीक्षा. हा चमत्कार एका प्रकारे भक्ताच्या श्रद्धेची अंतिम परीक्षा होती. भक्त स्वामींना एका विशिष्ट रूपात पाहण्यास सरावलेला होता, पण स्वामींनी अनपेक्षित रूपात येऊन हे दाखवून दिले की भक्ताने देवाचे बाह्यरूप न पाहता त्याच्यातील दैवी शक्ती आणि प्रेमावर विश्वास ठेवला पाहिजे. खरा भक्त देवाच्या रूपात अडकून न पडता त्याच्या अस्तित्वावर विश्वास ठेवतो. जीवनातील अडचणींचे प्रतीक. नदीच्या पुराची कथा केवळ एक भौतिक घटना नाही, तर ती आपल्या जीवनातील अचानक येणाऱ्या मोठ्या संकटांचे प्रतीक आहे. जेव्हा आपल्याला वाटते की आता काहीच मार्ग उरला नाही, तेव्हा स्वामी कोणत्याही रूपात मदतीला येतात. हा चमत्कार आपल्याला शिकवतो की स्वामींची भक्ती आपल्याला जीवनातील प्रत्येक संकटावर मात करण्याची शक्ती देते.
तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थांनी केलेल्या या अद्भुत चमत्कारावर तुम्हाला विश्वास बसला असेल. त्यांची भक्ती केल्यास आणि त्यांच्यावर श्रद्धा ठेवल्यास ते तुमच्या मदतीसाठी कोणत्याही रूपात येऊ शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून तुमचे प्रेम दाखवा. तुमच्या मित्रमंडळींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या पवित्र कथेची ताकद कळेल. अशाच आणखी सत्यकथा आणि प्रेरणादायी माहितीसाठी Swami Krupadrishti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.